म्हसोबा यात्रा उत्सवानिमित्त जुने धुळ्यात महाप्रसाद भंडारा वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जुने धुळे परिसरात असलेल्या म्हसोबा मंदिर या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे म्हसोबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी भव्य महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर सदर या कार्यक्रमाचे आयोजन बंधुभाव मित्रमंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर बालगोपाल विजय व्यायामशाळा गल्ली नंबर 14 या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे म्हसोबा यात्रोत्सवानिमित्त भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येत असते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे नेते हिलाल अण्णा माडी यांच्या मार्गदर्शनात करण्यात येत असते. तर या कार्यक्रमाचे आयोजन येथील सर्व बंधुभाव मित्रमंडळाचे पदाधिकारी अथक परिश्रम घेत असतात. तर कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला सकाळी म्हसोबाचे पूजन, रेड्याची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येत असते. तदनंतर 12 वाजेनंतर महाप्रसाद वाटप करण्यात येतो. तर शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी या म्हसोबा देवाचे दर्शन घेऊन भव्य महाप्रसादाचा लाभ घेत असतात. या कार्यक्रमासाठी बंधुभाव मित्रमंडळाचे दिलीप माडी, राजेंद्र जाधव, प्रकाश महाले, एकनाथ माडी, सुनील जाधव, विजय माडी, राहुल माडी, राजेश बिरारी, कपिल माडी आदी सर्व बंधुभाव मित्रमंडळाचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या ठिकाणी शिवसेनेचे नेते हिलाल अण्णा माडी, माजी नगरसेवक गुलाब पैलवान माडी, वरखेडेचे माजी सरपंच आबा पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण म्हसोबा यात्रानिमित्त जे महाप्रसादाचा कार्यक्रम केला आहे, तरी आपले वर्ष 35 वर्षापासून आपला कार्यक्रम चालत आहे भंडाराचा. आणि आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब बिलाल माळी यांच्या वतीने आणि बंधू मित्रमंडळ सर्व आमची टीम, राजूभाऊ असतील, नाना असतील, दादा असतील, मास्तर असतील, सर्व कार्यकर्ते आम्ही कार्यक्रम करतो दरवर्षी. दरवर्षाप्रमाणे आपण आपला जे म्हसोबाची पूजा वगैरे सर्व भाविक म्हणजे सर्व मिरवणूक वगैरे आपण काढतो.
मिरवणूक वगैरे काढतो येण्याची
येल्याची मिरवणूक वगैरे जुनी परंपरा आपण मोठ्या प्रमाणे महाप्रसादाचा लाभ घेता लोक भाविक.
आणि मोठ्या प्रमाणे महाप्रसादाचे लाभ घेतात, भाविक लाभ घेतात.